काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने ॲट्रॉसिटी गुन्ह्यासंदर्भात एक अतिशय पुन्हा महत्त्वाचा निर्णय दिला आहे. महाराष्ट्रामध्ये Mahajan versus state of Maharashtra ji case झाली होती, त्याच केसच्या निकालाने मुळात ॲट्रॉसिटी ह्या कायद्याचं सरण रचलं होतं. पण आता तर सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाच्या काल परवा आलेल्या केरळामधील एका स्टेटमेंटमुळे, जजमेंटमुळे केरळामध्ये एका यूट्यूब चॅनलच्या, मल्याळम यूट्यूब चॅनलच्या संपादकाने तिथल्या एका स्थानिक आमदाराच्या वसतिगृहामध्ये झालेल्या गैरप्रकाराबद्दल यूट्यूब चॅनलवर माहिती टाकली होती. म्हणजे यूट्यूब चॅनलवर त्यांनी त्याची पूर्ण त्या गैरव्यवहार जो झाला होता त्या हॉस्टेलचा, त्या हॉस्टेलबद्दल माहिती दिल्याच्या नंतर तो जो हॉस्टेल चालवणारा, वसतिगृह चालवणारा जो एम एम एल ए होता, आमदार होता, हा आमदार अनुसूचित जातीचा होता आणि त्या अनुसूचित जातीच्या आमदारांनी त्या यूट्यूब चॅनलच्या पत्रकाराच्या विरोधामध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. आणि हे प्रकरण सेशन कोर्टातून हायकोर्टात गेलं. सेशन कोर्ट आणि हायकोर्ट दोघांनीही अंतरिम जामीन, अँटिसिपेटरी बेल जी आहे ती आमदाराची फेटाळल्याच्या नंतर, त्या पत्रकाराची फेटाळल्याच्या नंतर तो सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियामध्ये गेला आणि सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने त्याला अँटिसिपेटरी बेल मंजूर केला आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये खरं तर आता आजचा जो काही जजमेंट आहे, हे के केरळ केरळ राज्यामध्ये झालेलं हे जे काही जजमेंट आहे, सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की एखाद्या व्यक्तीला जोपर्यंत तुमची जात माहिती नसते तोपर्यंत तो तुमच्याबद्दल जातीय भावनेतूनच बोलतोय हे मान्य करता येत नाही. आणि हे जरी सुप्रीम कोर्टाचं जजमेंट असलं तरी स्थानिक लेवलला राहत असताना प्रत्येकाला प्रत्येकाची जात माहिती असतेच, नाही असं नाही. त्यामुळं जे काही शिवी देणं वगैरे किंवा अपमानजनक बोलणं वगैरे ह्या गोष्टी ज्या असतात ह्या खरं तर कास्ट मेंटॅलिटीतून मॅक्झिमम प्रमाणामध्ये होतात. तर हे सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये आता ही गोष्ट केलेली आहे, दोन जजेसच्या खंडपीठानं हे हा निकाल दिला आहे. त्याच्यामध्ये अजून जर चार जजेसला बसवलं तर ते रिव्ह्यू होऊन तो विषय संपू शकतो. पण मुळात मला ह्यासुद्धा खटल्याच्या माध्यमातून स्पेसिफिकली बौद्धांना सांगायचं आहे की एकीकडे सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया अनुसूचित जातीचं जे काही रिझर्वेशन आहे त्याला टार्गेट करत आहे, म्हणजे अनुसूचित जातीतल्या लोकांच्या ज्या काही सोयी सुविधा आहेत, ज्या काही सवलती आहेत त्या संपवण्याचा एकीकडे प्रयत्न चालू आहे, तर दुसरीकडे अनुसूचित जातीच्या लोकांना मिळणारं प्रोटेक्शन जे आहे, प्रोटेक्शन हे अनुसूचित जातीच्या लोकांना ॲट्रॉसिटी ॲक्टच्या माध्यमातून मिळतं, तर ते प्रोटेक्शन सुद्धा संपवण्याचा प्रयत्न चालू आहे. एकंदरीत ते संपलेलं आहे. ॲट्रॉसिटी हा कायदा जरी आपण म्हटलं की तो जिवंत आहे तरी तो मृत अवस्थेत जिवंत आहे अशी त्याची आजची तरी अवस्था आहे. कारण मागच्या काही जजमेंट जर आपण सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाचे पाहिले तर त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने अँटिसिपेटरी बेलचं प्रोव्हिजन करून खरं तर त्या ॲट्रॉसिटी कायद्याचीच हत्या करून टाकलेली आहे. पण हे सगळं झालेलं असताना एकीकडे अनुसूचित जातीच्या लोकांचं प्रोटेक्शन काढून घेतलं जात आहे आणि दुसरीकडं अनुसूचित जातीच्या लोकांच्या सोयीसुविधासुद्धा काढून घेतल्या जातात. त्यामुळं मी मागे म्हणालो होतो की बौद्धांनी आता मुळात काय आहे की महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा उच्च जातीय लोकांचा बौद्धांवरच रोष रोष असतो की ॲट्रॉसिटी कायद्याचा वापर बौद्धच करतात. तर हे केरळामधलं एक ताजं प्रकरण आहे की याच्यामध्ये फक्त बौद्ध बौद्ध लोकच ॲट्रॉसिटी कायद्याचा चुकीचा वापर करत नाहीत, तर अनुसूचित चुकीचा वापर करतात. त्यामुळं खरं तर हा कायदा संपुष्टात आलेला आहे आणि तो भविष्यामध्ये पूर्णपणे संपुष्टात येईल यामध्ये दुमत नाही. काय त्यामुळे बौद्धांनी खरं तर माझं स्पेसिफिकली बौद्धांना सांगणं आहे, मी मागे सुद्धा व्हिडिओ बनवला होता की आता आपण अनुसूचित जातीच्या गटारातून बाहेर पडणं काळाची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये असं झालेलं आहे की कोणीही ॲट्रॉसिटी करू द्या, कुठल्याही जातीच्या व्यक्तीने ॲट्रॉसिटी करू द्या, बदनाम मात्र बौद्धच होतो. आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये बौद्धच ॲट्रॉसिटी ॲक्टचा चुकीचा वापर करतात अशा पद्धतीचा नेरेटिव्ह प्रस्थापित जातींकडून पसरवण्याचा प्रयत्न फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आणि मांगांना प्रस्थापित जातींनी हाताशी धरल्यामुळे त्या त्यांना आता ॲट्रॉसिटी ह्या कायद्याला मोठ्या प्रमाणामध्ये डिमॉलिश करण्यामध्ये, त्याला नष्ट करण्यामध्ये मोठ्या प्रमाणात यश येत आहे. आणि आपल्यातलेही काही लोक, आता मध्ये नांदेडचं जे प्रकरण झालं होतं ज्याच्यामध्ये मी बोललो होतो की हा खोटा गुन्हा आहे ॲट्रॉसिटीचा, हेमंत पाटलाच्या विरोधामध्ये तिथल्या त्या आदिवासी डीननी केलेला. पण आता याच्यामध्ये काय झालेलं आहे की गुन्हा दाखल केला डीननी, गुन्हा दाखल झाला मराठा पाटलावर आणि बदनाम मात्र बौद्ध झालेली आहेत. म्हणजे टार्गेट आपण झालेलो आहे. आदिवासी कधीच पुढे आलेले नाहीत त्या डीनच्या समर्थनात, तर समर्थनामध्ये त्या डीनच्या कोण आलं पुढं, तर आपण बौद्ध लोक आलो आणि आपणच टार्गेट झालो. तर अशा पद्धतीचं सगळीकडेच होतंय, खातंय कोणी अजूनच आणि बदनाम मात्र आपण होतोय. अशीच केरळामध्ये झालेली ही जी केस आहे, या केसमध्ये सुद्धा एका आमदारांनी, एका पत्रकारांनी त्याच्या वसतिगृहाची वसतिगृहाचा जो कारभार आहे त्याला चव्हाट्यावर आणलं म्हणून त्यांनी त्याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल केलं. मुळात अशा केसमध्ये ॲट्रॉसिटी व्हायलाच नाही पाहिजे. ॲट्रॉसिटीचा जो मूळ उद्देश आहे ना तो बाजूला राहतोय आणि वेगवेगळ्या प्रकरणामध्ये ॲट्रॉसिटी कायदा लागू करून आपणच ॲट्रॉसिटी कायद्याचं सरण रचतोय असं म्हणायला काही हरकत नाही, ते ऑलरेडी रचलेलंच आहे. ॲट्रॉसिटी कायद्याच्या जे प्रोटेक्शन होतं अनुसूचित जातीला ते आता पूर्णपणे संपुष्टात येत आहे, आलेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि दुसरीकडे अनुसूचित जातीचं रिझर्वेशन पण संपुष्टात आलेलं आहे. त्याच्यामुळं बौद्धांनी न जगता आणि अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या भरोश्यावरही न जगता स्वतःची स्वतंत्र व्यवस्था निर्माण करण्याची गरज आहे. त्यासाठी आपल्याला पहिलं अनुसूचित जातीचा जो आपल्यावर कलंक लागलेला आहे, आपण बौद्ध म्हणून बाहेर पडलो, हिंदू धर्मातून आपण बाहेर पडलो, हिंदूंचा हिंदुत्वाचा जो कलंक होता, हिंदू म्हणून जगण्याचा जो कलंक होता, तो कलंक जरी आपण संपुष्टात आणला असला तरी अनुसूचित जातीचा आपल्याला लागलेला कलंक अजूनही आपण नष्ट करू शकलो नाही, तो पुसून टाकू शकलो नाही. तर तो कलंक अगोदर पुसून टाकणं काळाची गरज आहे. त्यानंतर आपल्याला लागणारं जे प्रोटेक्शन आहे, आपल्याला लागणारं जे प्रोटेक्शन आहे यासाठी सुद्धा लढा उभारणं गरजेचं आहे. आणि प्रोटेक्शन सोबतच सोयीसुविधा ज्या आहेत, ज्या कॉन्स्टिट्युशनल आहेत, त्यासुद्धा त्यावर सुद्धा लक्ष देणं फार गरजेचं आहे. ह्या दोन गोष्टी करत असताना आता ॲट्रॉसिटी हा कायदा पूर्णपणे नष्ट होत चाललेला आहे, ह्याकडं आता लक्ष देण्याची गरज आहे. कारण भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा ॲट्रॉसिटीचे असे प्रश्न उद्भवतील, खऱ्या केसेसमध्ये सुद्धा सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाचे जजमेंट वापरून आरोपी निर्दोष सुटतायत. आणि हे का होतंय तर आपण आतापर्यंत केलेल्या चुकांचा परिणाम आहे. कारण ह्या सगळ्या चुका सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने रेकॉर्डवर घेतल्या आणि त्याच्यामध्ये समजा आता अँटिसिपेटरी बेल असेल, अटकपूर्व जामीन जो विषय आहे, हा अटकपूर्व जामीन हा विषय फार महत्त्वाचा आहे. पूर्वी जर कधी एखाद्याच्या घरी ॲट्रॉसिटी झाली, एखाद्या ठिकाणी ॲट्रॉसिटी झाली, तर त्याला जो धाक बसायचा की अख्खं कुटुंब त्याचं त्या भीतीपोटी गावातून गायब व्हायचं. पण आता तसं राहिलं नाही. आता त्याचं कुटुंब पूर्ण गावातून गायब होत नाही, तर गावातच राहतं आणि हायकोर्ट सेशन कोर्टामध्ये अँटिसिपेटरीला अप्लाय करतात. कारण अगोदर अँटिसिपेटरी अप्लाय करण्याचं प्रोव्हिजनच नव्हतं. आता अँटिसिपेटरी अप्लाय करण्याचं प्रोव्हिजन झालेलं आहे. अँटिसिपेटरी अप्लाय केल्याच्या नंतर जर सेशन कोर्ट देत नसेल तर हायकोर्ट आहे, हायकोर्ट देत नसेल तर सुप्रीम कोर्ट आहे. पंधरा वीस दिवस जेलमध्ये राहण्यापेक्षा हे लोक आता सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन त्याच्यामध्ये बेल मिळवत आहेत. त्याच्यामुळं ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये आलेलं जे अँटिसिपेटरी बेलचं जे प्रोव्हिजन आहे, मुळात हे ॲट्रॉसिटी कायद्यालाच संपवणारं प्रोव्हिजन आहे. त्याच्यामध्ये दुसरी बाब जी आहे की इन्स्पेक्टर लेवलचा जो एस डी पी ओ लेवलचा जो अधिकारी त्यांनी नेमलेला आहे आणि त्या अधिकाऱ्याला जोपर्यंत वाटत नाही, आता ह्या कालच्या जजमेंटचं, केरळाच्या जजमेंटचं केरळाच्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने सांगितलं आहे की एस डी पी ओ लेवलच्या अधिकाऱ्याला जोपर्यंत वाटत नाही, एस डी पी ओ लेवलच्या अधिकाऱ्याला जोपर्यंत वाटत नाही की हा खरंच गुन्हा झालेला आहे, तोपर्यंत तो ॲट्रॉसिटीचा गुन्हा सुद्धा दाखल करून घेऊ शकत नाही, असं निरीक्षण सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियानी मांडलेलं आहे. त्यामुळं ॲट्रॉसिटी ह्या कायद्यावर आता जगणं सोडून द्या. बौद्धांनी आता अनुसूचित जातीच्या गटारातून बाहेर निघून आपली आपली प्रोटेक्शन आणि प्रोटेक्शन व्यवस्था आणि एकंदरीतच कॉन्स्टिट्युशनल इन्स्टिट्यूशनवर कब्जा करणारी जी व्यवस्था आहे ती स्वतः निर्माण करण्याची गरज आहे. हे पुन्हा एकदा केरळामध्ये झालेल्या यूट्यूब चॅनलच्या मल्याळम संपादकाच्या विरोधामध्ये जो सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने निर्णय दिला आहे त्यातून सिद्ध होत आहे.